हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. आजचा आपला व्हिडिओ असा असणार आहे की हे संकेत की सांगतात की कुलदेवीचे अस्तित्व तुमच्या घरात आहे का, तर त्याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. कृपया माझ्या परिवाराने, माझ्या यूट्यूब परिवाराने सर्व माहिती संपूर्ण बघावी आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करावं. व्हिडिओ खूप छान आहे आणि जसं आपण घटाचा व्हिडिओ केला होता, नारळाला जो कोंब आलेला आहे त्याविषयी, तशीच अगदी परिपूर्ण माहिती मी तुमच्या सोबत शेअर करत आहे. ती माझ्या यूट्यूब फॅमिलीने संपूर्ण बघावी हीच आशा करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आणि खरोखर देवभक्ती चालू ठेवा आणि सोबत कष्टही चालू ठेवा. यानंतर आपले व्हिडिओ खूप खास येणार आहे आणि खूप काही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जेणेकरून त्याचाही तुम्हाला फायदा होईल. आता लवकरच त्या व्हिडिओला सुरुवात होईल. आणि पहिले सर्वात पहिले एक गोष्ट सांग म्हणेन की काल आपला व्हिडिओ आला नाही, तर मी काल थोडी बाहेरगावी असल्यामुळे व्हिडिओ पाठवू शकले नाही, त्यासाठी माझ्या यूट्यूब परिवाराची यूट्यूब परिवाराने माफ करावं, त्या मी व्हिडिओ पाठवू शकले नाही. चला तर मग वेळ न लावता व्हिडिओकडे जाऊया, आजची माहिती सविस्तर जाणून घेऊया. आपण आता पहिली गोष्ट, आपण जेव्हा आपल्या देवघरात दिवा लावतो तेव्हा त्या दिव्याची वात जर का सरळ एका रेषेत वरती जात असेल तर असं समजायचं की आपली कुलदेवी आपल्या आजूबाजूला वास करत आहे. फक्त हे लक्षात घ्यायचं की आपण जो दिवा लावत आहे तेव्हा त्या दिव्याला कुठली हवा लागत नाही किंवा आपल्या घरामध्ये कोणताही फॅन सुरू नसावा, चालू नसावा. ती सरळ जर का अशी फडफडत असेल वरती तर असं समजायचं की आपण लवकरच कुठेतरी उंची गाठणार आहोत आणि आपल्या आयुष्यामध्ये काहीतरी चांगलं होणार आहे आणि आपल्या घरामध्ये कुलदेवीचा वास आहे, म्हणजे अस्तित्व आहे असा त्यांचा संकेत असतो. त्या हवेचा आपल्याला फक्त त्या दिव्याला हवा जर लागत नसली तर ती काळजी घ्यायची आणि को कुठल्याही प्रकारची आता आपल्याला जाणवतेच की आता हवा लागत नाही आणि तो दिवा अगदी दिव्यातली ती जी वात असते ती वरच्या दिशेने म्हणजे जी आकाशाकडे ब्रह्मांडाकडे फडफडत असते, म्हणजे अशी वरती वरती जात असते, तेव्हा समजायचं की कुलदेवीचं आपल्या घरामध्ये अस्तित्व आहे. त्या दिव्याची वात इकडे तिकडे न हलता सरळ जर वरच्या बाजूला जात असेल तर असे समजा की आपल्या घरामध्ये कुलदेवीचा वास आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे, आता आपण बघणार आहोत की कुलदेवीचे अस्तित्व कुठे असते ते बघूयात. त्या घरा ज्या घरामध्ये कुलदेवीचे अस्तित्व असते तिथे त्या घरामध्ये नेहमी आपल्याला एक सकारात्मकता आणि प्रसन्नता आपल्याला जाणवतच राहते. बाहेरून आपण कितीही टेन्शनमध्ये किंवा रागामधून आलो तर घरी आल्यावर आपल्याला टेन्शन निघून जातं किंवा मन सकारात्मक शांत वाटत असेल असं समजायचं की आपल्या घरामध्ये कुलदेवी मातेचं अस्तित्व आहे. आता तिसरी गोष्ट अशी आहे की आपल्याला जर का कुटुंबातील एखाद्या कोणत्याही व्यक्तीला जर का ब्रह्ममुहूर्तावर जाग येत असेल तर आता ब्रह्ममुहूर्त कोणता, तर तीन ते पाच हा हा म्हणजे ब्रह्ममुहूर्त होय. तर या वेळेत जर का तुम्हाला जाग येत असेल आणि हे जर वारंवार तुमच्यासोबत जर घडत असेल तर असं समजून घ्यायचं आहे की कुलदेवी आपल्यावर खूप प्रसन्न आहे, हा त्या कुलदेवी मातेचा संकेत समजायचं. चौथी गोष्ट अशी आहे, जर कुटुंबावर संकट येत असतील आणि काही ना काहीतरी अडचणी आपल्यासमोर उभ्या राहत असतील किंवा उद्भवत असतील तर ही तुमचा मात्र देवांवरती अति प्रचंड विश्वास असेल तेव्हा जराही तुम्ही तुमच्या मनामध्ये अविश्वास न निर्माण करता, अविश्वास जर निर्माण होत नसेल तर ते कुलदेवीच्या कृपेनेच होत असतं. तेव्हा त्या भक्तांची परीक्षा असते की आपण हरायचं की देवावरती विश्वास ठेवून एखाद्या संकटाला तोंड देऊन ते आलेलं संकट आपल्याला आपल्या आयुष्यातून काढून पुढे खंबीरपणे कसं उभं राहायचं हे सुद्धा आपल्याला देवच ताकद देत असतो, आपली कुलदेवीच ताकद देत असते. आपण जो देवावरती विश्वास ठेवतो आणि आपण एका म्हणजे आपल्याला कुणी अगदी घरचे सुद्धा साथ देत नाही, आपल्यावरती जर एखादं संकट आलं तर आपल्याला घरचे सुद्धा नाकारतात आणि आपण म्हणजे एकटं पडल्यागत वाटतो. तेव्हा आपण आपल्या मनाला एक खंबीरपणे उभे क उभं करतो. आपण म्हणतो ना की जाऊ द्या, जे झालं ते झालं, आपण पुन्हा नव्याने सुरुवात करायची. अशातून आपल्याला जी शक्ती असते, आपल्याला जे मन आपलं इकडे अचलविचल होत असतं तर तेव्हा आपल्याला आपली कुलदेवी माताच साथ देत असते. आता पाचवी गोष्ट अशी आहे, आपण जेव्हा देवाची पूजा सेवा करत असतो तेव्हा सकाळी किंवा संध्याकाळच्या वेळेस आपल्याला एक एक प्रकारचा सुवासिक सुगंध जर का एखादा स्मेल आला जर येत असेल तुम्हाला तर एक सकारात्मक लहरी प्रवाहित होत असतील तर हे दो हे तर हे देवघरात वास करतानाच घडत असते. सहावी गोष्ट, आपल्याला स्वप्नामध्ये जर एखादी स्त्री हिरवी साडी परिधान केलेली दिसली किंवा शृंगाराचे कोणतेही साहित्य त्या स्त्रीसोबत किंवा एखाद्या कन्या कन्येसोबत जर दिसत असतील तर तेही शुभ संकेत आपल्याला देत असतात. आता सातवी गोष्ट, आपल्या स्वयंपाकघरातील स्त्री जे काही जेवण किंवा पदार्थ बनवत असते तर ते पदार्थ नेहमी आपल्याला रुचकर लागतो, म्हणजे एक चव आपल्याला त्या पदार्थामध्ये लागत असते. म्हणून मी सांगत असते की नेहमी आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा आपल्याला मनामध्ये कोणत्याही मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे, जप करत करत आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे. तुम्हाला नसेल शक्य होत तुम्ही मोबाईलवरतीही लावलं तरीही चालेल. अगदी यूट्यूबवरती सहजरित्या कोणत्याही गोष्टी आपल्याला मिळून जातात. आणि तसेच आपल्या आपल्या अन्नधान्यात नेहमी बरकत राहत असेल तर तो सर्वात मोठा शुभ संकेत कुलदेवीचा अस्तित्व असल्याचा आपल्याला कुलदेवी माता देत असते. आता आठवा संकेत, ज्या घरात कोणतंही झाड लावतो आणि ते कधीही सुकत नाही किंवा वाळत नाही आणि कोमेज कोमेजलेलं सुद्धा नसतं, अगदी टवटवीत असतं ते, म्हणजे खराब सुद्धा होत नाही, तर हे सर्व घरातील त्या देवी मातेच्या सकारात्मक ऊर्जेनेच होत असते, कारण तिथे चांगले वातावरण निर्माण झालेले असतं. आता नववी गोष्ट, आपण आपल्या देवघरात दोनही वेळ दिवा हा लावतच असतो, तर त्या दिव्यामध्ये त्या वातीचं फूल तयार होणं तसेच फुलांचे चिन्ह किंवा त्रिशूळ आकार असे बरेच निशाण आपल्याला दिसणे हे सुद्धा शुभ संकेत आहे. व आपण जी काही पूजापाठ भक्ती करतो ती आपली भक्ती देवापर्यंत पोचलेली असते. आता बऱ्याच वेळेस असं होतं की आपल्या दिव्यामध्ये अगदी फूल बनतं, पाकळी बनती, काहीही बनतं. आता माझ्या तर दिव्यामध्ये रोज काही ना काही बनतच असतं. मी एखाद्या वेळेस आता शूट करेन आणि फेस कॅमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेन. आता लवकरच तुम्हाला काही फेस कॅमचेही व्हिडिओ मी टाकेलच. आता त्या व्हिडिओलाही सुरुवात करणार आहे. तर माझ्या परिवाराने खरोखर त्याही व्हिडिओला प्रतिसाद द्यावा आणि आपले व्ह्यू जरा डाऊन होत चालले आहे, कृपया तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ शेअर करत जावा आणि व्हिडिओ संपूर्ण बघत जा, हीच माझ्या परिवाराकडे माझी विनंती आहे. आता दहावा संकेत असा आहे, ज्या ज्या घरात पती पत्नी किंवा आपली मुलं एकमेकांसोबत प्रेमाने, आनंद आनंदाने, आदराने किंवा आपुलकीने वागतात आणि एकमेकांची काळजी सुद्धा घेत असतात, तेथे तेथे सुद्धा कुलदेवीचे अस्तित्व असते व ते घर नेहमी समाधानाने आनंदाने नांदत असते. आणि म्हणजे ज्या कुटुंबातील एकमेकांची विशेष करून काळजी घेतली जाते त्या घरात कुलदेवीचे अस्तित्व हे असते. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ जर का तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. मनापासून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.